नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून एक नवीन आकडेवारी देण्यात आली आहे आणि त्या आकडेवारीनुसार राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौतीस लाख शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे, कोण्या पिकासाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट, याचबरोबर तो पीक विमा कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट किंवा जमा व्हायला सुरुवात होईल याच्या संदर्भात व हेक्टरी किती रुपये जमा होणार आहे त्याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार याच्या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब सबस सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि अकोला जिल्ह्याला मित्रांनो आपण जर बघितलं तर दुष्काळसुद्धा जाहीर झाला, तीनशे बत्तीस कोटी रुपयांचा दुष्काळ जाहीर झाला, शेतकऱ्यांना वाटपसुद्धा झाला. आणि आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये पीक विमा भरलेल्या अकोला जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळा अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी क्लेम केलेला असेल किंवा नाही जरी केलेला असेल तर तुम्ही जर पात्र झाले तर तुम्हाला सरसकट पीक विमा मंजूर भेटणार आहे आणि याच महिन्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि अकोला जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सरसकट पीक विमा हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयाप्रमाणे अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा कृषी विभाग किंवा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे, अशी अधिकृत अशी आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून नव्वद महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. कारण की अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता अखेर सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. उस्मानाबाद म जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा मंजूर झालेला आहे आणि बावीस हजार पाचशे रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, त्यामुळे आता याच महिन्यामध्ये या धाराशिव जिल्ह्यातील म्हणजेच उस्मानाबाद जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. एकावन्न महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर आणि उडीद आणि मूग या सर्व पिकासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या सरसकट पीक विम्याचं वाटप याच महिन्यामध्ये होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळांचा समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळे आहेत. जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी तीन लाख सत्तर हजार शेतकरी पात्र आहेत आणि जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सतरा महसूल मंडळे सुद्धा पीक विम्यासाठी पात्र आहेत. या सतरा महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम, काही शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित पोस्ट हार्वेस्टचा क्लेमचा पीक विमा आणि सरसकट पीक विमा हा सुद्धा जालना जिल्ह्यामध्ये याच महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये वाटप केला जाणार असल्याची माहिती विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळे महसूल मंडळे सरसकट पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास एकवीस महसूल मंडळे सरसकट पीक विम्यासाठी पात्र करण्यात आले आहेत, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप अद्यापर्यंत बाकी आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा अद्यापर्यंत बाकी आहे. त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करून ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला नाही किंवा सरसकट पीक विम्यासाठी जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे आणि सरसकट पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसुली मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये चोपन्न महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. कारण की चोपन्न महसूल मंडळाची जे काही अंतिम अनिवार्य असेल किंवा शेतकऱ्यांनी पीक कापणी प्रयोगांचे जे काही क्लेम केले आणि काय जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते पाहता बीड जिल्ह्यातील चोपन्न महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण अगोदर बघितलं होतं की या दोन तीन दिवसापूर्वी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सुरू होतं. एकूण एकशे अठरा कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू होतं, परंतु अखेर बुलढाणा जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नव्हते त्याही शेतकऱ्यांना आता पीक विमा भेटणार आहे. कारण की बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये आपण बघितलं होतं की लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना साठ महसूल मंडळामध्ये निर्गमित करण्यात आलेली होती. परंतु लातूर जिल्ह्यामध्ये जे काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना दोन लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झाला. परंतु लातूर जिल्ह्यामध्ये अद्यापही अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी आहे. त्यामुळे त्या अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे आणि उर्वरित राहिलेल्या पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वाटप लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपण जर बघितलं तर दोन लाख सहा हजार शेतकऱ्यांना जवळपास एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला होता आणि उर्वरित आता राहिलेल्या काही शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि शेवटचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील जवळपास चौतीस लाख शेतकरी बांधवांना तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपयाचा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नसतील तरी त्या शेतकरी बांधवांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप या जुलै महिन्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.